गाव आपल्याला का बोलवतोय, तर गावाकडून आपण बरीच मंडळी शहरात आली आहे. पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, इतर वेगवेगळ्या शहरात सगळेच आपण जे काही गावात आहोत ती गावं सोडून जवळ कोणतं शहर आहे, कारण की प्रत्येकाला प्रोग्रेस हवी आहे, डेव्हलपमेंट हवी आहे.
बरोबर.
त्या डेव्हलपमेंट आणि प्रोग्रेसच्या नादात आपण शहराकडे येतोय, जी चांगलीच गोष्ट आहे. पण यांनी शहरावरचा भार तर वाढलेला आहे, पण त्याचबरोबर गावंसुद्धा आपली ओस पडायला लागली आहेत.
बर. हं. ओके.
तरुण वर्ग गावातला नाहीसा व्हायला लागलाय.
हं, हं,
त्याच्यामुळे गावात जरी आज शेती करायचं म्हटलं, दुसरं काय व्यवसाय करायचं म्हटलं, तर तरुण वर्गच उरलेला नाहीये काम करण्यासाठी.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तर त्यामुळे ही गावाची हाक आहे की मला तुझी गरज आहे, त्यामुळे मी बोलवतोय तुला, ये.
हं, हं. बर.
एरवी काय होतंय, आपण गावाकडे सणासुदीसाठी जातो, पण सणासुदीसाठी फक्त गावी जाणं म्हणजे गावावरचं प्रेम नाही.
हं, हं.
आपण त्या गावाला जिकडनं आपल्या आयुष्याची सुरुवात झाली आहे तिकडे काहीतरी देणं लागतो.
बर. हं. बर.
जसं मला वाटतं की आपण आई वडिलांना देणं लागतो, जे जुनं फर्निचरमध्ये दाखवलं, सिनियर सिटीजन्सना आपण काळजी घेतली पाहिजे.
हं, हं, हं,
आपल्या आई वडिलांनी ज्यांनी जन्म दिला त्यांना आज आपण विसरून चालणार नाही. तसंच त्याच्या पुढे अजून जाऊया की ज्या गावी आपला जन्म झाला, जिकडे आपण लहानाचे मोठे झालो, त्या गावासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे.
हं, हं.
आपण त्या गावाचं देणं लागतो.
बर, बर.